Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
गेल्या अनेक दिवसापासून उत्सुकता लागलेल्या राहुरीच्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्यासाठी एकतीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून या मतदान प्रक्रियेसाठी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवारी अखेरचा दिवस होता. आपण जर बघितलं तर तनपुरे कारखान्यासाठी एकशे ऐंशी इतक्या उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहे. सुरुवातीचे चार दिवस हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यास थंड प्रतिसाद होता, मात्र आज तब्बल एकशे बेचाळीस आणि आता एकूण एकशे ऐंशी उमेदवार यांनी आपले अर्ज दाखल केले आहे. सकाळपासून तहसील आवारात सर्वच पक्षाचे प्रतिनिधी, कार्यकर्ते, नेते हे तहसील आवारात दिसून आले आहे. आपण जर बघितलं तर आमदार शिवाजीराव कर्डिले, त्याचप्रमाणे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी तसेच युवा नेते व शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या समर्थकांनी, त्याचप्रमाणे कृती समितीचे अमृत धुमाळ, अजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली जो पॅनल आहे कृती समितीचा, त्यांच्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. चारही प्रमुख पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी अर्ज दाखल केले आहे. या अर्ज दाखल करणाऱ्यामध्ये जर आपण पाहिलं तर तनपुरे कारखान्याचे जे आजी माजी संचालक आहे त्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. जे पूर्वी राहुरी कारखान्यात संचालक होते त्यांनीच बऱ्याच अर्ज आपले दाखल केले आहे. बाजार समिती, राहुरी बाजार समितीचे जे पदाधिकारी आहे त्यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. विविध ग्रामपंचायतचे पदाधिकारी आहेत ते पण या निवडणुकीच्या रिंगणात आपलं नशीब आजमावत आहे. एकंदरीत बघितलं तर मातबरमध्ये आपण जर बघितलं तर माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे सुपुत्र सत्यजित कदम, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते सुभाष पाटील यांचे चिरंजीव उदयसिंह पाटील हे देखील रिंगणात आहे. तस तद्वतच राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे तसेच त्यांचे चिरंजीव हर्ष तनपुरे हे देखील यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. तसेच सुधाकर तनपुरे यांचे चिरंजीव युवराज तनपुरे हा नवीन चेहरा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निमित्तानं जर आपण अभ्यासलं तर आजी माजी संचालक त्याचप्रमाणे मातबर जे कुटुंब आहेत त्यातीलच सदस्यांनी अर्ज दाखल केले आहे. नवीन मध्ये जर बघितलं तर युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मातोश्री त्यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी, आरडगाव, देवळाली प्रवरा, कोल्हार या विविध गटातून त्याचप्रमाणे इतर मागास प्रवर्ग, अनुसूचित जाती जमाती, ब वर्ग आदी ठिकाणून सर्वच मातब्बरांनी आपले अर्ज दाखल केले. ते काही ठिकाणी आपणास नवखे उमेदवार हे पाहावयास मिळत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.